ओके मंडळी, तर ताईंच्या आजची हे पापलेट फ्राय रेडी आहेत. अं, थोडी युनिक पद्धत आहे, मी असं कधी बघितलं नव्हतं की ओल्या वाटणात पण मासा भाजला जातोय. आणि हे काय आपलं रेग्युलर आहे घरचं आहे आणि आमच्या आईची फेवरेट डिश आहे. कोथिंबीर का?
आपलं मालवणी लोकांचं खाणं काय हेच खाणं आहे ना.
हो.
भाजी खायची
वरून
घाल.
माहितीच नाही आमच्या लोकांना.
कोथिंबीर.
हॅलो, नमस्कार.
नमस्ते. या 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 या.
बापरे. हॅलो.
हाय.
अरे बापरे.
या.
बरं, thank you. धन्यवाद. एवढी गरज नव्हती पण. तुझं?
माझं नाव परेश देशमुख. हे माझे मिसेस मानसी देशमुख.
ओके, काय? हॅलो. या.
या.
मी वैशाली देशमुख. ही माझी छोटी बहीण.
मी ती लहान बहीण.
अच्छा.
ही मॉडर्न आई ह्या नावाने आपलं यूट्यूब चॅनल चालवते आणि मी Manasi's Cooking Stories म्हणून मी चालवते.
ओके.
आणि आनंदाची गोष्ट म्हणजे दोन दिवसापूर्वी माझं चॅनल मॉनिटराईज झालं.
अरे वा वा वा, अभिनंदन.
अभिनंदन.
Thank you, thank you, thank you. आणि मला करून देणारा सगळा सपोर्ट हा माझा भाचा.
म्हणजे आम इन शॉर्ट आमचा बाबू जगताप आहे.
हा हा हा, ती नेहमी सांगते.
सगळ्यांना भेटून आनंद झाला आणि धन्यवाद, तुम्ही इतकं छान पाहुणचार केलात.
हा.
आणि हे सगळं क्रेडिट माझ्या दोन आत्यांना जातं, त्यांनी बोलवले.
येस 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 येस, त्यांना बरोबर आहे, त्यांची ती मेहनत आहे.
स्वामींची माणसं स्वामींकडे बरोबर पोहोचतात.
बरोबर येतात ते. आम्ही कसे भेटलो, एक ऋणानुबंध होता, ते बरोबर भेटलो आम्ही.
म्हणजे मोठी बहीण बारकी बहीण, मोठी बहीण बारकी बहीण.
हा, हो, हो. आणि मज्जा सांगते तुम्हाला, ही माई, मी माई, आणि ही अक्का आणि माझी मोठी बहीण अक्का, ही आमची ताई आहे.
चला, गप्पा होत राहतील थोडा वेळ आता बसतो.
हो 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 हो. Chicken patties, chicken keema patties आणि हे कोलंबी प्रॉन्स की पॅटीस.
okay okay.
तर ही माझी स्पेशालिटी आहे आणि डोंबिवलीमध्ये मी ह्याच्यासाठी फेमस आहे.
कोळंबी पॅटीस कधी ट्राय नाही केलं, म्हणजे ऐकलं पण नाही, आता पहिल्यांदाच बघतोय.
हां हां.
खाऊन सांगेन नक्की कसं आहे.
हो हो हो
Thank you so much, मला खूप भूक लागली.
हो, म्हणूनच बनवून ठेवते.
या घ्या. छान आहे, असं कळत नाही की चिकन पॅटीस.
ॲक्च्युली मी मटणचे पण करते आणि प्रॉन्ची पॅटीस पण असते.
Okay okay.
तीन चार प्रकारचे असते आणि आम्ही झोमॅटोवर.
ही शिकते काय?
शिकली. तुला आता देईन मग.
वा, आता हे कोळंबी ट्राय करू.
हे पण छान आहे. हे पण कळत नाही की कोळंबी खातो, पण आपल्याला जरा टेस्ट लागली कोळंबीची.
हां.
दोन्ही खूप छान आहे. गरम गरम असतं तर अजून मजा झाली असती.
मी ॲक्च्युली गरम, तुम्ही अडकलात ना तरी मी कुठे
हा,
आम्हाला ट्रॅफिक मिळाली.
पोचले.
तरी आम्ही बऱ्याच टाइम वाट बघून आलो इकडे.
हां. हो.
म्हटलं पटकन होणार नाही ना ते.
या ताईंनी सगळी तयारी करून ठेवली आहे, जे काही आज रेसिपी करणार आहेत त्या. तर सगळ्यात आधी हे विचारेन की काय बनवत आहे आज?
मी आज तुमच्यासाठी खास पापलेट फ्राय बनवते, जे की आमचे सी के पी स्टाईलचं आहे.
सी के पी स्टाईल बरोबर?
हां, सी के पी स्टाईल म्हणजे सी के पी म्हणजे आम्ही चांद्रसेनीय कायस्थ प्रभू. आम्ही फिश तुमच्यासारखेच भरपूर फिश खातो आम्ही पण. तर आम्ही काय करतो, आता आपलं फिश जे आहे त्याला याला आम्ही वाटण लावून हे फ्राय करतो.
वाटण लावून.
हां, म्हणजे आपल्याकडे नॉर्मली रवा फ्राय वगैरे असं असतं ना, तर तसं नसतं.
ओके. हां.
आम्ही याला मसाला लावतो. म्हणजे कोथिंबीर, मिरची, सुकं खोबरं, चिंच आणि लसूण ह्याचं वाटण लावून.
मग ते सुकं खोबरं भाजता का तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कच्चं सुकं खोबरं, कोथिंबीर, मिरची, सुकं खोबरं, लसूण.
कच्चं कच्चं कच्चं. हां हां. आणि मग तिखट, हळद, मीठ, वॉटेवर जे आपले मसाले असतात ते सगळे ॲड करून आता तेलावर लसूण घालून मग पुन्हा त्याच्यात हे फक्त फ्राय करणार.
ओके.
अतिशय टेस्टी लागतात खायला.
आता तुम्ही सांगताच म्हणून.
म्हणजे मी सांगते बघ, आपल्याकडे आपल्या घरी कसं हिरवं वाटण आपण करतो, त्याच्यात नारळाचं खोबरं,
हां. हां.
जस्ट तेल टाकते.
अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडेसे धणे, तसं ते वाटण करून त्या ह्याला लावून डायरेक्ट फ्राय करतात.
बरोबर. हं.
आपण पीठ वगैरे लावतो ना तांदळाचं,
फ्राय करता.
हां,
तसं ते काहीच नाही लावत,
हं, हं. ओके.
म्हणजे आपण जसं तवा फ्राय म्हणतो,
असं करतात.
हां.
रवा फ्राय नाही, तवा फ्राय त्या टाईप.
तवा फ्राय.
आणि चिंच ॲड केली. हा, आणि चिंच.
हां, चिंच आपल्या म्हणजे कोकम, आपल्या कोकणामध्ये ना कोकम घालतो ना आपण,
आंबटपणा यावा.
हो.
तर आम्ही इकडे चिंच वापरतो.
तुम्ही कुठले?
आम्ही पण कोकणातलेच, पण आम्ही इथे, तुम्ही तळ कोकणातले ना, आम्ही इथे रायगड जिल्ह्यातले.
हां. रायगड जिल्ह्यात.
हां हां, तुमचं गाव आमचं एकच आहे ते.
बायकोकडचे म्हणजे. हां, हां, हां.
मी बोलली त्यांना.
तुम्ही तिकडे वैत्याची वाडी ना,
हा,
वैतागवाडी.
वैत्यावाडी.
वैतागवाडी.
आम्ही पाली उन्हेरे.
अच्छा, पाली उन्हेरे.
हां हां, उन्हेरे पाली.
ओके.
हे बघा, हे असा आम्ही याला मसाला लावलेला असतो, हा फक्त फ्राय करा.
वा. तरी हे किती वेळ लागतं असे शिजायला?
जास्त वेळ नाही लागत, एक पाच ते सात मिनिटं.
पाच सात मिनिटं.
हां
आणि लसूण का टाकली फ्लेवर यायला?
हां, फ्लेवर यायला. म्हणजे कोणी टाकतात कोणी नाही टाकत, पण मी टाकते, माझ्या मुलांना आवडते.
पण तुम्ही आता आंबट नाही घातलात तर मग माशाला हिवसपणा नाही येत.
आंबट घातलं ना, चिंच घातली आपण.
चिंच घातले. ओके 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 ओके.
हां हां
कमी कर गं.
बघू, मी कधी ट्राय नाही केलं आहे.
कमी कर
हां
आता थोड्या वेळाने झालं की खाऊन सांगेन कसं झालं.
हो. आता पहिला पहिलं हे तर तुम्हाला ते लागेल पॅटीस तर तुम्ही खाल्ले की नाही?
काही थोडं कमी कर नाही का?
पॅटीस छान होते.
हां, मग ते first impression is last impression म्हणतात ना, मग फर्स्ट इम्प्रेशन चांगलं होतं.
Last impression, right right. शेवटा घाबरू नको. <laughs>
<laughs> नाही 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 नाही, अजिबात नाही, तेवढी गॅरंटी आहे माझी.
ते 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 बघ.
लाकडी आहे बघ.
हो नाही लागते समज देतो.
कल्टी करण्यापुरता दुसरं घे ना आपलं नेहमीच.
दे इकडे दे. नाही ताई जरा घाबरतेच क्वालिटी करायला. का ग?
नाही घाबरत आहे. त्या पलेत्याने पटकन होत नाही, आपल्या हा पलेता कसा छोटा आहे.
नाही, हे ना ह्याला मसाला असतो ना, तर दोन पलिते घ्यायला लागतात, तर तो व्यवस्थित बसतो असा मसाला.
नमस्कार.
तर मंडळी, आता आपण थोड्या वेळापूर्वी त्या ताईंना बघितलं, त्यांनी आपल्याला छान पॉपलेट भाजून दाखवले आणि खरंच खूप छान झालेले. सो आता नेक्स्ट रेसिपी आहे आमच्या आत्याची, ही आमची सख्खी मोठी आत्या.
नमस्ते.
आपण एक दोन वेळाच व्हिडिओ केलाय ना चुलीवर सुकी मच्छी केलेली वाटतं आणि एकदा आळू केलेलं.
मी हो गावाला गावाला हां बरी आहे.
ओके, कशी आहेस? बरी आहेस?
नमस्ते.
बरा आहे सगळा?
हा माझा भाचा अनिकेत रासव, तो आज इकडे आलाय.
रा ओके.
आम्ही रेसिपी दाखवतोय.
हां.
आज बोंबलाची कढी दाखवतोय. त्याच्यासाठी मी तेल टाकते थोडं.
ओके. ही आपण नेहमी बोंबील फ्राय बघितलं, पण आता बोंबलाची कढी कशी करतात, बोंबलाचा कालन आणि ते पण हिरवं, ते बघूया. सो आत्यानं आमच्या तेल घातल्यानंतर हा कढईत.
आहे थोडंच घातलंय, त्यांना तेल जास्त नाही आवडत, आपल्याला आवडते.
ओके, नाही आवडत जास्त. ओके.
ही थोडी लसूण टाकते,
थोडंसं टाकून बघा.
हां, लसणीच्या तीन चार पाकळ्या घातल्यात आणि थोडासा कढीपत्ता.
हा कढीपत्ता,
ओके.
थोडंसं ते लाल होऊन देऊया.
हां,
लसणीचा कांद्याचा याचा त्याचा चटका लागतोय ना.
मच्छी कुठला गड आहे तो?
माझी
नाव अच्छा, घेरा पालगड.
घेरा पालगड.
मग आता तुम्ही जातालाच का होळी?
हो जाणार ना.
कुठल्या देवीची पालखी असते ती?
ती कोटेश्वरी.
कोटेश्वरी देवी. रामदास कदमांचे तुम्ही हे ना भाऊ बहीण दीरला.
हो दीर लागतात.
ओके. एवढं गप्पा मारायचं कारण इतकंच आहे, लसूण अजून ताप हे नाही झालं.
<laughs> लाल नाही झाली.
हम्म.
थोडं जास्त नाही.
रंगासाठी.
हा रंगासाठी, म्हणजे हिरवा लाल असा रंग दिसेल.
ओके. आणि तुझ्या
आणि माझी ताई हिंग टाकते सगळ्या जेवणात, म्हणून मी हिंग टाकते, आपण नाही टाकत.
ओके ओके नाही घालत.
आता मी हे वाटण घालते हा त्याच्यात.
तुझ्या वाटणात काय काय आहे?
या वाटणामध्ये खोबरं आहे,
हम्म.
कांदा आहे, आलं लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि थोडी कोथिंबीर आहे.
ओके. ओके. म्हणजे तिखटपणा आपल्या हातात आहे हिरवी मिरची वापरून.
हां हो हां
कांदा खोबरं कच्चच ना?
हो कच्चं कच्चं मच्छीला आपण सहसा कच्चंच वापरतो.
भाजून नाही घेत. हो, कारण फोडणीच्या वेळी आपण ते भाजलं जातं.
हां ओल्या बोंबलाची कढी. मी पाणी घे.
मग यात आंबटपणा कसा ऍडजस्ट करायचा?
आहे कोकम घालणार ना आपण.
अच्छा, कोकमं घालणार आपण.
हो. आता आपण पाणी टाकूया. हां.
ओके. सो छान वाटण परतून घ्यायचं आणि मग आपल्याला हवी तितकी ग्रेव्ही पातळ त्यानंतर जाड ॲडजस्ट करायची.
अजून
शक्यतो थोडी घट्टच ठेवतात ना.
हो, घट्ट ठेवतात.
सो आता त्याने पाणी ॲडजस्ट केलं आणि आता चवीप्रमाणे मीठ घालतंय. थोडासा कड यायला लागला की कदाचित आपण यात कोकमं घालू. कड आल्यावर घालायची कोकमं की कड आल्यावर घाल ना.
कड आल्यावर घाल. हे उकळलं की मग त्याच्यात आपण ते बोंबील टाकूया.
एकदम साधारण मासा आहे माझ्यासारखा.
बाकी ना साधारण हलके आहेत.
हम्म. ओले बोंबील सगळे कालवणात घालते शिजण्यासाठी. मला शक्यतो बोंबील वगैरे फ्रायमध्येच आवडतं. मी सारातलं मासं खायत नाही, पण बरेच जण माझी आई वगैरे आवडीने खाते. ओके. हम्म. चल. आत्या जरी खेडची असली तरी पद्धत कणकवलीचीच हा.
अरे मी अरे मी कणकवलीतच काय सांगू तुला.
चल, सो नाही ना, काय बोलते?
आमच्याकडे नाही काय खात आंबट. गवल्यात सुद्धा नाही काय घालत.
खेडला बोल, आमच्याकडे बोल मग
हा
खेडला बोल.
मालवण.
हा हा.
मग बरोबर त्यांच्याकडेच ना खेडला. आता तुमच्याकडे कसं देवगडला,
तसं नाही, म्हणजे आत्ता बोलली मालवणी आणि आत्ता बोलले खेड, तर मग ते
ते आता त्यांच्याकडे
नाही,
खेड का की मालवण?
नाही, ते आता खेडवाल्यांची आहे ना.
आमच्याकडे म्हटल्यावर आता माझ्याच घरी असणार ना.
सासरी बोल.
सो थोडंसं गार्निशिंग म्हणून वरून आपण कोथिंबीर शिंपडली तरी चालते आणि थोडासा कच्चा कढीपत्ता घातला तर थोडासा वेगळा फ्लेवर येतो या आमच्याकडचा.
सासरी. हा होय. हम्म.
हा,
हो हो.
खेडचा नाही.
खेडचा नाही, खेडला नाही खातच नाही आंबट.
अरे हे घे, हे घे, कोथिंबीर घे.
हा.
बघा कशी छान हिरवीगार बोंबील कढी.
थांब थांब, याच्यात घे, याच्यात घे.
दे तिच्याकडे टाकते. गेली आहे तर.
जगताप काकांका आवडता काय?
खूप छान.
कोण तू?
मी तर आवडते, त्याच्यावर बोंबलाची कढी तर ऑसम.
मला वाटलं मासे, माशांचं नाही विचारते.
मासे म्हणजे आम्ही बनवलेले आवडतात, खूपच छान.
अच्छा.
तुमच्या आजीने तयारीत पाठवले ना पोरींना.
हो
आईला सुगरण, आईने आमच्या सुगरणी करून ठेवले.
आईने सुगरण, आमच्याकडे सेम झालंय. आम्ही सुगरण झालो तिन्ही बहिणी.
घाल, चल कोथिंबीर घाल.
आपलं मालवणी लोकांचं खाणं काय हेच खाणं आहे ना.
हो
भाजी खायची
वरून
घाल ना.
माहितीच नाही आमच्या लोकांना.
कोथिंबीर.
सुका तरी चुलीतला भाजलेला पाहिजे.
आपली बोंबील कढी तयार.
हम्म. किया किया किसने भाव किसने खाया देखो.
कर बंद.
हा दे.
<laughs>
ओके मंडळी, तर ताईंच्या हातची हे पापलेट फ्राय रेडी आहे. थोडी युनिक पद्धत आहे, मी असं कधी बघितलं नव्हतं की ओल्या वाटणात पण मासा भाजला जातोय. आणि हे काय आपलं रेग्युलर आहे घरचं आहे आणि आमच्या आईची फेवरेट डिश आहे. सो मला माहिती आहे हे कसं होतं, पण <coughs> वेगळं काहीतरी बघण्याची संधी आज मिळाली या सगळ्यांमुळे. आणि आता टेस्ट करण्याची पण संधी माझ्याकडेच आहे. एक दोन तीन मिनटात मी हे टेस्ट करेन आणि सांगेन हे कसं झालं. दिसतं तर छान आहे, असायला पण छानच हवं, कारण कॉन्फिडन्स छान होता. Let's see. तुम्ही कसं मागवू शकता, कॉल करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे ह्या ताईंचा आणि माझ्या आत्याचा, त्या एक आत्याचा. तुम्हाला कधीही नॉनव्हेज खावंसं वाटलं, मोदक खावेसे वाटले, इवन व्हेजमध्ये काही युनिक ट्राय करायचं असेल तर तुम्ही कॉल करून ऑर्डर देऊ शकता. फक्त डोंबिवलीसाठी मर्यादित आहे सध्या तरी, इन फ्युचर बघू. आणि तुमचं?
मी मॉडर्न आहे.
ओके, मॉडर्न आई गपगप असता पण.
नाही.
गप्पा नाहीये मी, पण आता ह्यांचं चालू आहे ना म्हणून मी शांत.
हां, चांगली बोलते
ओके,
ॲक्चुअली मी पण अ, ह्यांच्या मदतीला असते.
भरपूर.
हां,
हां, हां.
मोदक वगैरे बनवणं.
लास्ट टाइम तुम्ही किती मोदक बनवलेले?
अडीच हजार.
बापरे. तुम्ही तसं हे आहे, काय म्हणतात,
खवय्या.
हां, घेऊन जाल म्हणजे.
फुडी फुडी.
खवय्या आहे.
तर मंडळी दोन्ही डिश रेडी आहेत आणि पुढ्यात इल्लेला पहिल्या वर्ष वर्षाचा पहिलो दिवस आणि हातात मच्छीचं ताट, यापेक्षा वेगळं काय असू शकतं. सो सगळ्यात आधी ह्या भारत मातेचा मान आणि त्यांनी केलेलं हे पापलेट. सो खाऊन सांगतो, आंबट पण आहे, छान आहे. चिंचेचा जसं सांगितलं, चिंच घातलंय, त्याचा आंबटपणा आलाय, खोबऱ्यामुळे एक युनिक टेस्ट आली आहे.
हं.
दरवेळी आपण मसाला मसाला करून खातो, यावेळी काहीतरी वेगळं होतं आणि खरंच खूप छान आहे.
केलं.
अजून एकदा खातो. आणि आमच्या आत्याचा मान, आमच्या आत्याचा खेडवाल्या नाही, हे छान असायलाच पाहिजे होतं कारण आत्याने केलं.
आत्याने केले.
पण हे आजच्या लढाईमध्ये ह्या जिंकल्या.
असं नाही. हा.
Thank you.
आणि हा माझा आवडता पदार्थ नाही आहे, मला तळलेलंच खायला आवडतं.
हा.
मी सारातला मासा कधीच नाही खात आणि हे सार तर मी डेफिनेटली नाही खात.
हां. नाही खात.
आम्ही ते लालवाला आपलं टिकला विकला.
हां.
हा.
हे आमच्या आईसाठी मी परत टेस्ट केले पण ओके,
हा हा लसूण टेस्ट करून बघा, तुम्हाला आवडेल. है ना?
हम्म, छान आहे.
मग
हे ताट घेऊन आता मी ट्रेनमध्ये बसतो, भात पण खाण्यावर जातो.
मी हे तुम्हाला पॅक करून देणार आहे, कारण आपला येणारा बाबू पण खाणार, त्याच्यासाठी हे पॅकिंग होणार आहे.
Thank you, thank you, thank you so much.
पूर्ण तुम्ही इथे आज आलात तर म्हणजे एक जानेवारी आणि वर्षाचा पहिला दिवस, तर आमच्यासाठी ही पर्वणी होती की तुमचं येणं.
ओके.
म्हणजे मला असं वाटतं आता पूर्ण वर्ष आपल्याला खूप छान जाणार आहे.
<laughs> जाऊ दे, जाऊ दे.
हां, तर माझी नवीनच सुरुवात झाली आहे आणि मला तुमच्याकडून एखादं म्हणजे काय म्हणतात टिप्स हवे असतील तर तुम्ही मला काय टिप्स द्याल की मी काय करायला हवं आहे की जेणेकरून मी तुमच्यासारखी होऊ शकेन फेमस?
सगळ्यात आधी माझ्यासारखं म्हणजे मी भरपूर मोठं, ओके, मोठं असं काय नाही.
म्हणजे फेमस. <chuckles>
अ, सुरुवात केलात आणि अ, सगळ्यात आधी तर thank you माझ्या दोन आत्यांना, ज्यांच्यामुळे मी इथे बसलो आहे, तुमच्याशी गप्पा मारतोय आणि तुमच्या हातची इतकी छान अ, पापलेट वर्षाचा पहिला दिवस टेस्ट केलं आहे. सो माझं पण वर्ष असंच वर्षभर मासे खाण्यात जाऊ दे.
<laughs>
<laughs> आणि टीप देण्यापेक्षा एकच सांगेन, कुठल्याही गोष्टीत सातत्य राहिलं ना की तरच ती गोष्ट मोठी होते.
हो. हो, ते बरोबर.
नाहीतर कधी कधी कसं होतं, नवीन येतात, चॅनल ओपन करतात आणि बघतात अरे व्ह्यूज नाही जात, मग ते कंटाळा करतात, काय फायदा करून जात होत काहीच नाही.
एक्झॅक्ट. बरोबर.
आम्ही पण जेव्हा सुरुवात केली तेव्हा सहा महिने आमच्या पण हातात काहीच नव्हतं.
काय?
सहा महिने आम्ही पण खूप शिव्या घातल्या आणि आमच्याकडे तर वेगळी जबाबदारी होती घरची, मी नोकरी सोडलेली, खिशात पैसे नव्हते, पगार नाही, देणारं कोण नव्हतं, घरच्यांना आलेला राग त्यांच्याकडून मागायचे कसे हा पण ऑप्शन नव्हता, स्वतःला एडिटिंग येत नव्हती.
हां. बरोबर.
म्हणजे जी काही लढाई होती ती मी दुसऱ्याच्याच भरोश्यावर खेळत होतो, पण विश्वास स्वामींवर होता, जे तुमच्या पण घरात आहे.
<chuckles> एक्झॅक्टली. येस.
तर त्यांच्यावर विश्वास ठेवा, आपल्या आजूबाजूच्या माणसांना खुश ठेवा, सगळं आपोआप होते.
<chuckles> बरोबर. एक्झॅक्टली. तुम्ही बरोबर बोललात आणि हा अनुभव मला स्वतःला पण खूप आलेला आहे. एक तर स्वामी आहेतच पाठीशी, पण मला मीही तुमच्यासारखंच म्हणेन, मी मध्ये गॅप झाला, खूप प्रॉब्लेम झाले, पण मी सातत्य सोडलं नाही. मी म्हणतात ना, मला बऱ्याच वेळा असे काय सर्व तिकडे आपले कॅमेरा असतोच आणि हे ते, पण ठीक आहे, हरकत नाही, वेडी म्हणतील म्हणू दे, पण आपल्याला कुठेतरी नावारूपाला <chuckles> ॲक्चुअली म्हणून तर मला असं वाटलं.
वेडे वेडे लोकच इतिहास घडवतात.
आणि जेव्हा मला कळलं तुमच्याबद्दल, मला गणपतीतच कळलं होतं पण एवढं सगळं माहिती नव्हतं. अचानक असं झालं की सुगंधाताई आणि मी ना, मला खरं सांगते मी चेंज करायला कंटाळा आलेला. मी ताईला म्हटलं, ताई तू बनव, मी शूट करते आज तुझं.
बरोबर.
आणि मी एक व्हिडिओ बनवला आणि दोन तीन दिवसांनी सेम डे मी पोस्ट केला. त्या दिवशी अजिबात असे व्ह्यूज खूप नव्हते, हार्डली शंभर दोनशे व्ह्यूज.
हम्म.
आणि बरोबर एक वीकनी त्याला तीन ते चार हजार क्रॉस झालेले आणि मोठा व्हिडिओ, सतरा अठरा मिनिटाचा व्हिडिओ, आणि चार साडेचार हजार व्ह्यूज झाले.
क्रॉस. ओके.
म्हटल्यावर मला असं वाटलं की अरे ताईला, आणि आणि तिथे खाली सगळे ही आसामची आत्या, ही अनिकेतची आत्या. मी म्हटले कोण अनिकेत? <chuckles> मला असं झालं की कोण अनिकेत. मी ताईला म्हटलं, ताई अनिकेत कोण? तर म्हणे मी बोलले होते ना तुला भाचा माझा.
हां.
मी लगेच धडधड धड जाऊन बघितलं, अरे अनिकेत. ताईला म्हटलं, ताई प्लीज अनिकेतला आपल्याकडे बोलव, आपण काहीतरी करू त्यांच्याबरोबर. म्हणून मग मी आज त्यांना बोलवून स्पेशली तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी हा प्रोग्राम मी आज
आम्हाला जेवढ्यांनी बघितलं तेवढ्या सगळ्यांनी खूप प्रेम दिलंय.
इवन आमची मांजर पण आहे, तिचं पण नाव माहिती असतं.
हो हो, माहिती आहे, माहिती आहे, मी बघितले व्हिडिओज.
आणि घरात दिसली नाही, येऊन भेटले, घरात दिसली ना तिला पण विचार.
हां.
म्हणजे आम्ही काय कमवले ते हेच आहे, ओळख आणि लोकांचं प्रेम.
हो, एक्झॅक्टली. बरोबर. ह्या दोघींना पण आता म्हणजे अ, येता जाता पण ओळखतात की अरे हे त्या आहेत ना अनिकेतच्या आत्या असं.
नाही, कारण आम्ही बरेच व्हिडिओ केले आहेत ना, दीदी, मी, आत्या, आजी.
हो. नाही, मी बघितलं, मागे जाऊन चेक केलं मी सगळं.
होय होय होय.
तर मला तुमच्या गावाला येऊनही करायला आवडेल.
ते आता त्यांना कामानिमित्त त्यांच्यामुळे कामासाठी यायला भेटत नाही, म्हणून ते आता गॅप पडलाय, बाकी काय नाही.
हो हो हो. आपण आपण तुमच्या गावालाही करूया प्लॅन असं.
नक्की नक्की आपण चुलीवर मस्त गावठी
या आमच्या गावात.
चुलीवरचं काहीतरी.
कोंबड्याचं करूया.
हो हो हो, नक्की. मा- मी नक्की येईन आणि मला आवडेल तिकडे यायला.
चला येऊया ताईला.
तुमचं कुठे आहे मूळ गाव?
कणकवली, हरकुळ खुर्द, फोंडा, फोंडा घाट.
फोंडा? अच्छा. मी जस्ट गोव्यावरून आले आता दोन दिवसापूर्वी.
हां, मग तुम्ही फोंड्यात नाही गेलात का?
हा. नाही नाही, गोव्यामध्ये प्लॅन होता.
मुंबई Goa. Okay okay.
हां.
हा.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम आम्ही नक्की येऊ तिकडे.
एनिवेज, यांच्या चॅनलला पण खूप प्रतिसाद द्या. ऑर्डर असतील तर त्या पण सांगा. माझ्या आत्यांच्या यांच्या हातचं जेवायला तुम्हाला नक्की मिळेल, छान छान मोदक खायला मिळतील. आणि जसं प्रेम आम्हाला दिलं तसं यांना सुद्धा द्या. Thank you so much.
Thank you, thank you, thank
Thank you. Okay. हां, बाकी काय म्हणते आयर्लंड बरं आहे? Happy new year. ती ॲक्सेंचरमध्ये आहे ना रे, तिचा वर्क फ्रॉम होम आहे, तर तिला तिथे ऑफर आलेली, पण मला जाणं शक्य नाही म्हणून मी नाही म्हटलं नको, इथे तिथूनच कर काय. हम्म. छान छान, तू बरं आहेस ना? मग आता रिटर्न कधी? जास्त बरं कुठे वाटत? येस येस, आलास की ये आमच्याकडे गावी.
आमच्या गावी.
Yes yes, thank thank you.
ताईला ताईला बारा तारीख गावाला फेब्रुवारीला जाऊया.
चालेल, भेटू मग. आत्ता पण छान झाला, फिशची रेसिपी बघितली, पॉपलेट वगैरे फ्राय केलेलं आणि बोंबलाची चटणी वगैरे चालू आहे, ते पण करतात प्रयत्न.
फेब्रुवारीमध्ये मी चौदा पंधरा सोळा
आत्या बोलली चल जाऊन करू शूट, म्हटलं चल जा.
कोकणात
अरे काय नाही, ये ये, आलास की आमच्याकडे ये.
तारीख
आमचा पाहुणचार. हं?
तेव्हाच.
चालेल चालेल, चल काळजी घे. Happy new year, good day.
फक्त सप्त्याचं दर्शन घेतो.
No, thank you पार्सलसाठी, thank you, छान वाटलं,
ताई
आणि आता येऊ नका, आता पुन्हा छान जेवायला या प्रॉपर.
thank you. मी म्हटलं असं आता येऊ नका म्हणते काय.
<laughs> असे येऊ नका, प्रॉपर जेवायला छानपैकी.
ओके, येस येस.
आमची कोलंबीची खिचडी खूप छान असते, ती मी तुम्हाला करून खायला घालेन, जी नारळाच्या दुधासोबत केली जाते किंवा वाढली जाते आणि त्याच्याबरोबर सुरमई अ, च्या तुकड्या.
हां, वाव.
तर तुम्ही या ते खायला.
नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला भरभरून यश मिळू दे आणि तुम्ही सगळे असेच एकत्र मोठे व्हा. एकीचं बळ खूप मोठं असतं.
Thank you. खरंच आहे, खरंच आहे.
हो.
आणि thank you so much तुम्हाला पण खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you.
आणि तुमचा जो मुलगा आहे आयर्लंडला, त्यालाही त्याच्याशी गप्पा मारून छान वाटलं.
धन्यवाद.
सगळ्यांना पुन्हा एकदा happy new year.
Happy
Happy New
Thank
Thank you.
Year.
you.
Happy new year.
Happy new year.
चलो अरे काळजी घे.
बाय.
Bye.
चलो.
बाय.
चला चला चला.
ते.
चला, आम्ही पण निघतोच आहे.
Bye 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 bye. हे पण चाललंय.
हम्म.
हा ना.
नाही यांना तुम्ही थांबा की.
तुला रसा न्यायचा होता ना ताई?
हा, नको, राहू दे.
तुला रसा न्यायचा होता ना? राहू दे, नको.
हा.
जातो, राहू दे ना.
चाल. अगे
ताई, राहू दे, राहू दे.
तिला रसा.
येस येस येस, या तुम्ही पण आलात की आमच्याकडे.
येस येस, नक्की.
कोकणात या. होय होय, ताईला नेऊया.
काळजी घ्या.
ओके.
तर हे होते अनिकेत रासम. हे आपल्याकडे खास मालवणहून आले होते आणि त्यांनी माझे जे पदार्थ चाखले त्यांना खूप आवडले. मलाही इतकं छान वाटतंय की आज प-, वर्षाचा पहिला दिवस आणि आपल्याकडे इतके छान गेस्ट आले होते. तर खरंच त्यांनी मला ज्या काही टिप्स दिल्या, मला पुढे फ्युचरमध्ये यूट्यूबवर मोठं होण्यासाठी किंवा काही ज्या मला टिप्स दिल्या त्याचं मी नक्की पालन करेन. आणि तुम्ही बघत राहा Manasi's Cooking Stories आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना हॅपी न्यू इयर. धन्यवाद.